तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच mhadaच्या कोकण मंडळाकडून बुक माय होम अर्थातच माझे पसंतीचे म्हाडाचे घर ही योजना कुठेतरी जाहीर केलेली आहे आणि त्या अंतर्गत तीन हजार आठशे पंधरा घरे उपलब्ध करून दिलेली आहेत, जी bolinj विरार या ठिकाणी आहेत. आता या योजनेचा शुभारंभ झालेला आहे मित्रांनो. त्याच्या आपण ह्याच्या अगोदरच्या भागामध्ये आपण माहिती पाहिली की नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया आणि त्यांची किंमत हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आज मित्रांनो या भागात आपण नेमकं या लॉटरीसाठी किंवा या योजनेसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन अर्थातच नोंदणी कशी करायची हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही योजना आली मित्रांनो तीन हजार आठशे पंधरा घरांची, ती फक्त आणि फक्त bolinj या ठिकाणी आहे. दुसरी एक योजना आहे माझे पसंतीचे सिडको म्हाडाचे घर, जी पुणे या ठिकाणी सुरू आहे आणि यानंतर जवळजवळ तेरा हजार घरांची योजना ही म्हाडातर्फे जाहीर केली जाणार आहे, ती आणली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही आता सध्या तीन हजार आठशे पंधरा घरांची योजना सुरू आहे ती शिल्लक घरे आहेत. मागील लॉटरीतील प्रथम येण्यास प्रथम भरारी अंतर्गत आलेली घरे होती, पण ती विक्री न झाल्यामुळे ते पुन्हा आता एकदा समाविष्ट केलेली आहेत. पण या ठिकाणी तुम्हाला तुमचं घर निवडण्याची संधी मिळणार आहे. तुमच्या चॉईस नुसार तुम्ही फ्लोअर, इमारत, घर हे सगळं निवडू शकता. चला तर आपण जास्त वेळ न घेता पाहूया नेमका या यो-, योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची ती.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला सर्वात पहिलं जो काही सीट म्हाडाची साईट आहे H T T P S hash slash slash book my home dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज ओपन होईल. या पृष्ठावर आल्यानंतर इथे मित्रांनो आपल्याला काही ऑप्शन्स दिसणार आहेत, home, view live schemes, quick links, news, contact, English किंवा तुम्हाला भाषा चेंज करायची तर भाषा चेंज करू शकता. हे सगळे ऑप्शन दिसतील. Affordable housing for a better future असं दिसेल. ज्याच्या पूर्वीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये सगळी पूर्वीची माहिती आम्ही संपूर्ण दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला बुक नावावर क्लिक करायचं आहे. बुक नावावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिलं पॅन कार्ड नंबर एंटर करायचा आहे. आता या ठिकाणी आपण पॅन कार्ड नंबर टाकलेला आहे आणि जो काही कॅप्चा आहे तो टाकलेला आहे. इथे व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय करताना तुम्हाला इथे जे काही पॅन कार्डचे डिटेल्स आहेत ते इथे प्रॉपरली दिसणार आहेत. तुमचं नाव वगैरे सगळं इथे प्रॉपरली तुम्ही त्याप्रमाणे बघून घ्या. सगळे डिटेल्स तुम्ही एकदा चेक करून घ्या. यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला काय करायचं आहे, ईमेल आयडी टाकायचा आहे, नंतर फोन नंबर टाकायचा आहे, नंतर create your password, confirm your password. हे चार स्टेप्स, चार माहिती, चार तुम्हाला कॉलम फिल करायचे आहेत. पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला तुमचा ईमेल आयडी टाकून घ्या आणि दुसऱ्या कॉलममध्ये फोन नंबर आणि नंतर पासवर्ड क्रिएट करा. आता मित्रांनो सगळे डिटेल्स पूर्ण तुम्ही भरल्याच्या नंतर तुम्ही खाली नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. आता नेक्स्ट वर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता सेव्ह पासवर्ड आहे, ते तुम्ही सेव्ह करू शकता. सेव्ह करायचं असेल तर, किंवा नाही तर तुम्ही प्रत्येक वेळेस लॉग इन करू शकता. इथे तुम्हाला आता बघा enter O T P receive on your email I D आणि enter O T P receive on your mobile phone. तुम्हाला ईमेल आयडी ईमेल आयडी आणि मोबाईल फोनवरती तुम्हाला ओटीपी आलेला आहे, दोन्हीचा ओटीपी इथे एंटर करायचा आहे. आता इथे बघा मी दोन्हीचा ओटीपी टाकलेला आहे. ओटीपी टाकल्याच्या नंतर तुम्हाला प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुमचा ओटीपी व्हेरीफाय झालेला आहे. आता व्हेरीफाय झाल्याच्या नंतर कन्संट आहे मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता काय कन्संट दिलेलं आहे. हे संमती तुमची पाहिजे या ठिकाणी, तुम्हाला जर समजत नसेल तर संमती म्हणजे काय, तर आधार कार्ड याद्वारे मी आधार कार्ड क्रमांक सामायिक करण्यात व माझ्या आधार तपशिलाची पडताळणी डिजी लॉकरच्या सेवाद्वारे करण्यास माझी लेखी संमती देत आहे. मी दिलेला आधार क्रमांक हा कोठेही व कोणत्याही सर्व्हरवरती जतन केला जात नाही याची मला जाणीव आहे. दुसरा आहे पॅन कार्ड, अधिवास, जातवैधता, तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्नाचे प्रमाणपत्र. याद्वारे मी वरील कागदपत्रे महा I T app A P I द्वारे सेवेद्वारे पडताळणी करण्यास व ती सर्व्हर माहितीवर जतन करण्यास माझी संमती देतो. तुम्हाला इथे कन्सर्न द्यायचं आहे, तुम्हाला तुमची संमती द्यायची आहे आणि संमती दिल्याच्या नंतर इथे पहा तुम्हाला काय मान्य करायचं आहे. हे मी जाणतो की पडताळणी करता माझी माहिती ही एपीआय द्वारे सामायिक केली जाईल. म्हणजे काही महत्वाच्या बाबी दिल्या आहेत मित्रांनो तुम्हाला इथे कन्सर्ट आणि आधार कार्ड, पॅन कार्ड संदर्भात. आणि खाली आहे की I agree to my I agree to my information being shared and gathered between services. Proceed वरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड वर क्लिक केल्यानंतर अपलोड your Aadhaar card, तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे, लक्षात घ्या. इथे तुमची माहिती डायरेक्ट डिजी लॉकरद्वारे व्हेरीफाय केली जाणार आहे. इथे तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो एंटर करायचा आहे. आधार कार्ड एंटर केल्यानंतर तुमचं जे काही डिजी लॉकरशी जे काही अकाउंट आहे ते व्हेरीफाय केलं जाईल. आता इथे जे काही आधार कार्ड नंबर आहे किंवा जो काही कॅप्चा आहे तो इथे एंटर केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट वर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट वर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला जो काही ओटीपी येईल, तुमचा आधारला जो काही नंबर लिंक आहे त्याच्यावर तुम्हाला ओटीपी येईल आणि तो ओटीपी इथे एंटर करायचा आहे. आता पहिला आपण ओटीपी एंटर करून घेऊया. ओटीपी एंटर केलेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला इथे कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे. आता कंटिन्यू वर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे अपडेट पासवर्ड म्हणून आलेला आहे. तुम्हाला पासवर्ड अपडेट करायचा असेल तर तुम्ही ते अपडेट करू शकता किंवा you are already registered with DigiLocker, तर तुम्हाला जो काही तुमचा डिजी लॉकरचा पासवर्ड आहे तो इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर पुढची जी काही प्रोसेस आहे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं इथे एक पेज ओपन होईल आणि इथे तुम्हाला सगळं तुमचा आधार कार्ड इथे व्हेरीफाईड झालेलं आहे, पॅन कार्ड व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि इथे तुम्हाला डिनाय किंवा अलाउ दोन ऑप्शन्स दिलेले आहेत. तुम्हाला इथे अलाउ वर क्लिक करायचं आहे म्हणजे तुमची व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण होईल. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. आता आपण जे काही लॉटरीचं पेज आहे त्याच्यावरती ऑटोमॅटिकली रिडायरेक्ट होईल मित्रांनो आणि त्याच्यानंतर पुढील प्रोसेस पूर्ण करू. आता इथे परत आपण पहिल्या पेजला आलेलो आहोत. आता पहिल्या पेजवर परत तुम्हाला री लॉग इन करा. अनेकदा तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचणी येऊ शकतात मित्रांनो, कारण सध्या नवीन प्रणाली ही म्हाडाने अपडेट केलेली आहे, त्याच्यामुळे अनेकदा कदाचित तुम्हाला दोन दोन तीन तीन वेळेस लॉग इन लॉग इन करून लॉग आउट व्हाल, परत तुम्ही लॉग इन करा जेणेकरून तुमची पुढची प्रोसेस कंटिन्यू चालत राहणार आहे. आता मी बुक नावर परत क्लिक केल्यानंतर आपल्याला हा एक स्टेटस आलेला आहे, is your current address same as Aadhaar. म्हणजे तुम्ही जर पहिल्या पेजवर गेला तर पुन्हा बुक नावर क्लिक करा, तुम्ही ऑटोमॅटिक तुमच्या या पेजवरती येऊन पोहोचाल असं आहे.
Is your current address is same as Aadhaar card? Yes करा. इथे तुमचा आधार कार्ड नुसारच तुमचा जो काही ऍड्रेस असेल तो करा आणि प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर your marital status, unmarried, married, divorcee, widow किंवा विडोअर. तर तुम्हाला मॅरिड असेल तर मॅरिड करा, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड करा. इथे बघा, please ensure that your spouse PAN card link with their DigiLocker. To check the link status please visit DigiLocker. तर तुमचं स्पाऊसचं जे काय मिस्टर किंवा मिसेसचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे डिजी लॉकरला लिंक आहे का असं इथे विचारलं जात आहे. तर तुम्हाला नक्कीच ते पहिले लिंक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. मी प्रोसीड वरती क्लिक करतो. Spouse Aadhaar, proceed to DigiLocker. आता इथे आपल्याला स्पाऊस म्हणजे पतीचा असेल तर पत्नीचा, पत्नीचा फॉर्म भरत असेल पतीचं, डिजी लॉकरला प्रोसीड करायचं आहे. इथे तुम्हाला आता पतीचा जर तुम्ही रजिस्ट्रेशन करत असाल तर पत्नीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. जर तुम्ही पत्नीचं रजिस्ट्रेशन करत असाल तर पतीचा आधार कार्ड नंबर टाकून व्हेरीफाय करायचं आहे. इथे पहा मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्पाऊसचं जे काही आधार कार्ड, पॅन कार्ड, आधार कार्डचा नंबर आहे तो टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करण्यासाठी नेक्स्ट वर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही ओटीपी आहे तो ओटीपी तुमच्या नंबरवरती येणार आहे जो आधारला लिंक आहे आणि तो ओटीपीचा नंबर इथे तुम्हाला ओटीपी एंटर करायचा आहे. आता इथे ओटीपी एंटर झालेला आहे, तुम्हाला परत कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू वर क्लिक केल्यानंतर पहिले जसं पेज ओपन झालं होतं त्याचप्रमाणे इथे नवीन पेज ओपन होईल. तुम्हाला सेक्युरिटी नंबर टाकायचा पहिले की तुमचा जो काही सेक्युरिटी नंबर आहे म्हणजे याचा डिजी लॉकरचा, इथे बघा you are already register with DigiLocker. ज्या तुमचं जर नसेल तर तुम्हाला इथे ऑप्शन मिळेल तुम्हाला जो काही पासवर्ड आहे तो बनवायचा. जर तुम्हाला आठवत नसेल तर फॉरगॉट सिक्युरिटी पिन वरती जाऊन तुम्ही पुन्हा ओटीपी टाकून तुम्ही नवीन पासवर्ड क्रिएट करू शकता. इथे तुम्हाला डिजी लॉकरचा पासवर्ड टाकायचा आहे. तर इथे बघा काय दाखवतंय, प्लीज एंटर करेक्ट पिन किंवा सिक्युरिटी पिन. आता तुम्हाला इथे रिक्रिएट कसा करायचा आहे, अनेकांना प्रश्न पडला असेल की सर आमचं जर आम्हाला आठवत नसेल सिक्युरिटी पिन तर काय करावं लागेल, तर फॉरगॉट सिक्युरिटी पिन वरती क्लिक करा. इथे तुमचं डेट ऑफ बर्थ जे काही तुमच्या याच्यानुसार असेल, तुमचं जे काही डेट ऑफ बर्थ तुमच्या आधार कार्डवरती असेल त्या आधार कार्ड नुसारच तुम्हाला हे डेट ऑफ बर्थ इथे एंटर करायची आहे. मी परत सांगतोय कसं क्रिएट करायचे मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला आधार कार्डचे जे काही डेट ऑफ बर्थ इथे करायचं एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला कंटिन्यू वरती क्लिक करायचं आहे. Set your DigiLocker security pin. आता तुम्ही ते सेट करा, तुम्हाला कोणता नंबर पाहिजे तुम्ही ते सेट करू शकता, लक्षात घ्या. तर तुम्ही जो काही तुम्हाला नंबर आवश्यक आहे, तुम्हाला जो काही नंबर आठवतो तो नंबर तुम्ही इथे सेट करू शकता आणि कंटिन्यू वरती क्लिक करू शकता. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही आधार कार्ड आणि पॅन कार्ड व्हेरिफिकेशन आहे, डिजी लॉकरचं व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे. तुम्ही अनेकदा हे क्रिएट करू शकता जर आठवत नसेल तर, कारण आपण डिजी लॉकर मोस्टली सहा महिन्यातून वर्षातून एकदा वापरतो. तर इथे डिनाय किंवा अलाउड दोन्ही आहेत, तर अलाउवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं मिसेसचं पॅन कार्ड आणि आधार कार्डचं डिजी लॉकर व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. आता परत तुम्ही ऑटोमॅटिक जे काही मेन पेज आहे त्याच्यावर रिडायरेक्ट होईल आणि पुढे जे काही तुमचं इन्कम सर्टिफिकेट असेल किंवा इतर डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला अपलोड करण्यासाठी ऑप्शन ओपन होणार आहे. वेट करा आणि ऑटोमॅटिक तुम्ही लॉटरीच्या पेजवरती परत जाल. आता परत तुम्ही या लॉटरीच्या पेजवरती आलेला आहात मित्रांनो. आता परत री आले आल्याच्या नंतर इथे घाबरायचं काहीच कारण नाहीये, तुम्हाला परत बुक नाववर क्लिक करायचं आहे. मी परत सांगतोय, असं तुम्हाला अनेकदा होऊ शकतं.
पण तुम्हाला बुक नावर क्लिक केल्यानंतर तुम्ही परत वर्किंग स्टेटस काय आहे तुमचं सांगायचं आहे. Financial year, self income, spouse income असे तीन ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्या ऑप्शननुसार तुम्हाला आता जे काही आहे ते एंटर करायचं आहे. आता इथे फायनान्शियल इयर चोवीस पंचवीस हे आपलं आता अजून तरी जनरेट झालेलं नसेल, अनेकांनी ते I T return भरलेले नसतील, आता काही दिवसांत भरतील. तेवीस चोवीस तुमच्याकडे कदाचित हे फायनान्शियल इयर सांगतो मी, ते तुमच्याकडे तयार असेल तर तेवीस चोवीसचं फायनान्शियल इयर सिलेक्ट करा. जर तुम्ही I T return भरलं असेल तर चोवीस पंचवीस तुम्ही करू शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर आता तुम्ही जर भरत असाल तर तुम्हाला असेसमेंट इयर चोवीस पंचवीस असेल आणि फायनान्शियल इयर तेवीस चोवीस असेल तर फायनान्शियल इयर तेवीस चोवीस तुम्ही करून घ्या, कारण तुम्ही लेटेस्ट मला वाटत नाही की मार्चच्या नंतर तुम्ही I T return भरलेलं असेल असेल तर तुम्ही चोवीस पंचवीस सुद्धा टाकू शकता. सेल्फ इन्कम आणि स्पाउस इन्कम दोन्ही तुम्हाला मॅच झाले पाहिजे, जे तुमच्या I T return वरती आहेत. लक्षात घ्या, हे मॅच व्हायला पाहिजे. नंबर नंबर जर चुकला तर कदाचित तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते होणार नाही. इथे तुमचं इन्कम एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. बघा, बोथ तुम्ही जर सिंगल असाल, समजा तुमचा एकट्याचं जर इन्कम असेल तर तुम्हाला सेल्फचं इन्कम टाकून इथे सेल्फ करायचं आहे. दोघांचं इन्कम असेल तर बोथ करायचं आहे. फक्त मिसेसचं किंवा स्पाऊसचं इन्कम असेल तर स्पाऊस करायचं आहे, इन्कम नसेल तर नन करायचं आहे. ते दोघांचे इन्कम टाकलेले आहे आणि प्रोसीड वरती क्लिक करूया. प्रोसीडवर क्लिक करायचं, are you going to verify your upload family income certificate or I T R. तुम्हाला I T R तुम्ही अपलोड करता का फॅमिली सर्टिफिकेट, तर I T R असेल तर I T R वर क्लिक करा, फॅमिली सर्टिफिकेट असेल तर फॅमिली सर्टिफिकेट वरती क्लिक करायचं आहे. इथे मी I T R upload केलेला आहे आणि प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे कॅप्चा येणार आहे आणि तो कॅप्चा इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. आता तुमचं जे काही I T return आहे, I T return म्हणजे इन्कम टॅक्सचे डिटेल, ते सगळे इथे व्हेरीफाय केले जाणार आहे. इथे कॅप्चा एंटर केल्याच्या नंतर इथे I agree to let Mhada F C F A system use my income tax portal O T P password for income verification. If you fill a revised I T R then amount is not shown, then click the click the check box. बघा, तुम्हाला जर तुमचा I T R revise केलं असेल तर तुम्हाला तिथे चेक बॉक्स वरती क्लिक करायचं आहे. इथे मी प्रोसीड वरती क्लिक करतो. प्रोसीड वर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा I T R पोर्टलचा जो काही पासवर्ड आहे तो इथे एंटर करायचा आहे. जी काही नॉर्मल म्हाडा लॉटरीसाठी सिस्टम असते तीच सिस्टम इथे इथे तुम्हाला पूर्ण करायची, तीच पद्धत पूर्ण करायची आहे केलेला आहे. इथे पासवर्ड एंटर केल्याच्यानंतर तुम्हाला प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्याच्यानंतर तुमचे जे काही डिटेल्स आहेत, म्हणजे तुमचं इन्कम म्हणा किंवा इतर ज्या काही बाबी आहेत त्या तुम्हाला दिसतील, त्या तुम्ही व्हेरीफाय करून घ्या. बघा, व्हेरिफिकेशन इन प्रोग्रेस असं इथे दाखवेल. तुमचा I T R साठी व्हेरिफिकेशनसाठी मी एंटर केलेला आहे. तुम्ही बघा, स्पाउस I T R तुम्हाला आता व्हेरीफाय करायचा आहे, त्यांचे डिटेल्स तुम्हाला इथे भरायचे आहेत. इथे I am not robot वरती क्लिक करायचं आहे. I agree to Mhada, तेच पहिलं तुम्ही ऑप्शन क्लिक करा कारण तुम्ही रिवाइज केलेले नाही आणि प्रोसीड वरती क्लिक करा. इथे तुम्हाला आता मिसेस किंवा मिस्टरांचं इन्कम टॅक्सचं जे काही लॉग इन आयडी पासवर्ड आहे तो इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. तर तुम्हाला पासवर्ड एंटर केल्यानंतर प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड असेल तो इथे व्हेरीफाय होईल आणि दोघांचाही म्हणजे स्पाऊस आणि मिस्टर मिस्टर मिसेस दोघांचा इथे पासवर्ड म्हणजे इन्कम टॅक्सची डिटेल हे क्लिअर होणार आहेत. आता which caste do you belong to, तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये आहात तिथे तुम्हाला कॅटेगरी मेन्शन करायची आहे आणि पुढे परत प्रोसीड वरती क्लिक करायचे. तुमचे जे काही कॅटेगरी असेल S C, S T, N T, D T, open या पाच कॅटेगरी तिथे दिलेल्या आहेत. तुमचे जे काय असेल ते तुम्हाला क्लिक करून प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. इथे पाहता ओपन कॅटेगरीला क्लिक करायचं तर प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर have you register with P M A Y, तुम्ही पीएमएवाय ला रजिस्टर आहात का, असाल तर येस, नसाल तर नो करून प्रोसीड करायचं आहे. इथे तुमची समरी पूर्ण येईल मित्रांनो. तुमची जी काही समरी आहे व्हेरीफाय झालेला आहे, व्हेरिफिकेशन प्रोग्रेस कुठला असेल तर तुम्ही पाहू शकता. इथे तुमचं नाव येणार आहे, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं जे काही पॅन कार्ड नंबर, तुमचं डेट ऑफ बर्थ, तुमचं जे काही ऍड्रेस आहे, आधार कार्डचा ऍड्रेस ऑटोमॅटिक इथे फेच होईल. प्रोसीड टू ई साईन, आता तुम्हाला ई साईन सुद्धा करायचं आहे, पण ई साईन कधी कराल तुम्ही, सगळं व्हेरीफाय झाल्याच्या नंतर. इथे बघा सगळं verified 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 answered, म्हणजे करंट ऍड्रेस असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय झालेल्या आहेत, आन्सर्ड झालेल्या आहेत. सेल्फ आयटीआर व्हेरीफाय झालेला आहे. फक्त स्पाऊस आयटीआर हा व्हेरिफिकेशन इन प्रोग्रेस म्हटलेला आहे, तोही लवकरच व्हेरीफाय होईल. बाकीचे आन्सर्ड केलेले आहेत. आता तुम्हाला ई साईन कशी करायची, तर ई साईन सुद्धा आधार कार्डच्या प्रोसेसने करायची आहे. तुम्ही ई साईन व्हेरी कधी करू शकता, जर तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय असतील तर. तर इथे तुम्हाला थोडा वेळ वाट बघायची आहे, थोडा वेळ काही काळ वाट बघायची आहे की तुमचं जोपर्यंत हे व्हेरिफिकेशन प्रोग्रेस क्लिअर होणार नाही स्पाऊसचं, तोपर्यंत तुम्हाला वेट अँड वॉच करावं लागणार आहे. आपण थोडा वेळ थांबूया आणि पाहूया जेव्हा हे व्हेरिफिकेशन पूर्ण होईल त्याच्यानंतर प्रोसेस काय करायची. आता मित्रांनो या ठिकाणी जे काही व्हेरिफिकेशन आहे आपण पाहूया, जे काही स्पाऊस आयटीआर व्हेरीफाय झालेला आहे का पाहूया. इथे पहा स्पाऊस जे काही आयटीआर तो आता व्हेरीफाय झालेला आहे, म्हणजे आपण पुढील प्रोसेस आता पूर्ण करू शकतो. म्हणजे आपल्याला ई साईनची प्रक्रिया आता पूर्ण करून घ्यायची आहे. इथे जो काही तुम्हाला प्रोसीड टू ई साईन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला परत जे काही आधार कार्ड व्हेरिफिकेशन आहे ते तुम्हाला करावं लागणार आहे. ते पण इथे तुम्हाला आता ई साईन कसं करायचं ते आपण पाहूया. आता इथे पहा मित्रांनो, सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला द्यायचं आहे ई साईन साठी. इथे सेल्फ डिक्लेरेशन जे काही माहिती आहे तुम्ही प्रॉपर वाचून घ्या. तुमचं नाव, पत्ता हे सगळं आहे का व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यानंतर e sign contract, e sign contract इथे एक दिसते ब्ल्यू ब्लॅक कलर मध्ये, किंवा इकडे साईडला ई साईन दिसते, दोन्हीवर क्लिक केलं तरी तुम्ही एकाच पेजवरती जाणार आहात. तर ई साईन कॉन्ट्रॅक्ट वरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पुढे बघा इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला ओटीपी येणार आहे. आता आधारचा जो काही ओटीपी आहे तो सेंड ओटीपी करायचा आहे. पहिले मी आधार नंबर टाकून घेतो. आधार कार्ड बरोबर आहे का व्हेरीफाय करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेंड ओटीपी वरती क्लिक करायचं आहे. जो काही ओटीपी तुम्हाला येईल तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. इथे मी ओटीपी एंटर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ओटीपी एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला काय मेसेज येईल की transaction successful, your sign contract has been generated. थोडा वेळ तुम्ही वेट करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही तुमचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते तुम्हाला इथे दिसणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता काय झालंय की view e sign self declaration तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा अप्लाय वरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अप्लायचा ऑप्शन मिळणार आहे. तुम्ही तुमचा अर्ज सबमिट करू शकता.
म्हणजे आतापर्यंत आपण नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. म्हणजे जे काही डॉक्युमेंट्स आहेत आपले सगळे ग्रीन कलर मध्ये टिक आहे आणि व्हेरीफाय म्हणून आलेले आहे, तर तुमचे डॉक्युमेंट सगळे व्हेरीफाय झालेले आहेत आणि अप्लाय वरती क्लिक करायचं आहे. अप्लाय वर क्लिक केल्याच्या नंतर no bonds with live lottery, आता सध्या कुठलीही लॉटरी या ठिकाणी नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे, परंतु लवकरच जे काही अपडेशन आहे ते सुरू आहे म्हाडामध्ये आणि त्याचा अपडेट झाल्यानंतर लवकरच साईटवरती सगळ्या स्कीम तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तोपर्यंत आपल्याला थोडा वेळ वेट करावा लागणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, आता सध्या वेळ आहे, तुम्ही यासाठी नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करून ठेवा, कारण याला साधारणतः एक दिवस लागतो मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय व्हायला, दोन दिवस सुद्धा लागू शकतात, बारा तासात सुद्धा होऊ शकतं. आणि म्हणून तुम्ही फक्त आता रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून घ्या. जेव्हा याच्यावर लाईव्ह स्कीम अपलोड होईल किंवा अपडेट होईल त्यावेळेस आपण पुढील भागात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. लाईक कसं करायचं, सिलेक्ट कसं करायचं, सगळी माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या पाहूया. कारण ह्याच्या पूर्वीच्या भागात आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, त्याची किंमत काय आहे, कार्पेट एरिया काय आहे, ही सगळी माहिती ऑलरेडी आपण पहिल्या भागामध्ये पाहिलेली आहे. त्याची लिंक मी वरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा I button मध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही कृपया पाहून घ्या.
तर एकंदरीत तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची हे समजलं असेल मित्रांनो. याच्यानंतर आपण पुढील भागात नेमका ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, नेमका घरं कशी चॉईस करायची, नेमकं पेमेंट कसं करायचं, हे सगळं पुढील भागात सविस्तररित्या समजून घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.